अभिनेत्री rinku rajguru Sairat या सिनेमातून घराघरात पोचली. त्यानंतर चाहत्यांनी रिंकूला अगदी डोक्यावर उचललं. अगदी लहान वयातच तिला भरपूर प्रसिद्धी सुद्धा मिळाली. सध्या रिंकूचे अनेक सिनेमे सुद्धा आपल्या भेटीला येत आहेत. याचसोबत ती तिच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असते. तर घरच्या एका कार्यक्रमासाठी रिंकू अगदी सिम्पल लुकमध्ये नटली आहे. सुंदर सिंपल अशी साडी, केसात गजरा असा तिचा हा लुक अनेकांना आवडलाय. या कार्यक्रमासाठी तिने दारात छान अशी रांगोळी सुद्धा काढली होती. पॉझिटिव्हिटी फेस्टिवल गुड वाईब्स असं कॅप्शन तिने या फोटोजना दिलंय. तर अनेकांनी तिच्या फोटोजवर कमेंट्स करत तिच्या लुकचं कौतुक केलंय. सैराटनंतर रिंकू अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटात झळकली. तरीही प्रेक्षकांमध्ये मात्र ती अजूनही आर्ची म्हणूनच प्रसिद्ध आहे. सैराट या सिनेमानंतर रिंकूच्या ट्रान्सफॉर्मेशनने सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तुम्हाला रिंकूचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.